ऐ, अरे पटापटा आटे, मला लय भूक लागली.
हा.
हा वाळ आपण मग वाळला का लगेच गोण्यात भरून घेऊ आपण.
हा, घरी जाऊन स्वयंपाक करायचा, तुम्ही आवरून घ्या पटापटा.
हा, माऊलीला घेऊ संघ.
मग
माऊलीनी म्हणजे कसं माऊली करतो व्यवस्थित, त्यालाही भूक लागली असेल.
ए, आवरा ना पटापट.
त्यांना पार्टी द्यावा लागेल माऊली तुला.
मग वीस वीस रुपयाची ड्रिंक पाजावं लागेल त्यांना.
हा चाल. तुमच्यामुळे आज तुम्हाला सांगतो, एवढी सोयाबीन काळी पडली माऊली, तिला काडीचा भाव नाही भेटायचा, नुकसान झालंय माहिती का. आटपा आटपा पटापट चला चला. माऊली हात उचल, त्या पोराला पार्टी दे बरं का, आज एवढं काम केलं त्यांनी.
हा हा दिन दिन. अहो, तिथे साप घुसला.
काय कुठं कुठं आहे कुठं आहे
पळा बाहेर बाहेर पळा पटकन. साप घुसला तिथं, तुम्ही जिथं उभे तिथंच पळा पटकन.
कुठं कुठं आहे?
अहो, चला पटकन, तुम्हाला काय हो? अहो, चला एवढे साप त्या तिथं तुम्ही जिथं उभे होते ना का.
या बार का हे पोरे म्हणतो इथं साप निघा. थांबा बरं का, मला पाहू द्या. ए इकून या रे पोरा, इकून या, इकून या सगळे असे.
मागवा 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 पप्पा.
थांब, मला पाहू, थांब बरं का. पाहू. तो आयला शेपूट दिसली बरं का मला. हे शेपूट दिसली बरं का. थांबा बरं का, मला पाहू द्या कोणतं आहे काय आहे. हो. अरे लय आले येड्या. ए, अरे तो हे बरं का.
हा किती खतरनाक आहे बाबा, काळा काळा एकदम डाय. बोले बेकार रे.
बाई मी काय म्हणतो ऐका ना माझं, मी काय ऐका मावलं तुम्ही आता आहे ना सर्व त्या कोपऱ्यावर राहा, तिकून कागदानी गोळा करून घेऊ आपण. हा पोते भरून इथपर्यंत यायचं, सांभाळा जरा सोडा, याच्या खाली असू शकतो एका दिवस.
हा
हा घामच आला मला रे.
आला असेल हो साप.
काय आता तो काय मला सांगून आला का काय?
हा ना, कसं काय आला?
अरे त्याचं काय सांगते ते जनावर आहे ते.
मक्का फेक.
अहो, एखाद्या पोराला चावला असता तर काय केलं असतं?
हा हा ना खर वाढवा झाला असता नाही.
त्याच्या पोरं आहे ना हो. हा ना, तुला कोणी आणायला लावलं मित्र? शांतपणा करतो.
आवा मम्मी, ते ते म्हणतात काम करते ना चांगलं, मग ते करू दे, मग करत होते ना ते.
बरं जाऊ दे, त्याला काय माहिती, माऊलीला काय माहिती का असं काही साफसूफ निघत याच्यात.
हा ना.
ते गेलं बिचारा, आलं पोराला घेऊन, त्याला वाटलं आपल्याला मदत होईल.
ए, पळा रे.
ए, घे गोण्या घे, गोण्या घे माई, गोण्या घे. ए आणा चुकून गोण्या, चला हे चला.
गोळा गोळा. ए, आणा रे, आणा रे, आणा रे, गोळा दे.
या नाही रे त्या तिकडे त्या राहू द्या, त्या गोण्या आणा चला, वा नदीकडचे चला. बाई ना तू त्यांना दाखव आपल्या गोण्या वाळा त्या तिला नको.
हा, चालेल, चालेल.
हो पटकन जाय मला.